पावसाळ्याचे दिवस होते. आभाळभर काळे ढग जमा झाले होते आणि हवेत ओलसरपणा पसरला होता. ऑफिसमधून मी त्या दिवशी लवकर निघाले. गेले काही दिवस मनात एक विचित्र अस्वस्थता निर्माण झाली होती. नकळत पप्पांची खूप आठवण येत होती. अचानक मन अस्वस्थ झालं आणि वाटलं, भाऊच्या घरी जावं, पप्पांना भेटावं. त्यांचं घर ऑफिसच्या रस्त्यातच होतं, पण तरीही पावलं मागे खेचत होती. आई गेल्यानंतर पप्पांचा माझ्यावरचा विश्वास, माझ्याबद्दलची आपुलकी कुठेतरी हरवली होती असं वाटायचं. भाऊच्या घरी पोहोचून मी दरवाजावर टकटक केली. वहिनीने दरवाजा उघडला. चेहऱ्यावर नेहमीसारखंच कृत्रिम हसू. मी विचारलं, पप्पा घरी आहेत का? भेटायला आले. ती हलकं खोटं हसत म्हणाली, नाही, ते त्यांच्या जुन्या मित्राकडे गेले आहेत. कदाचित आज तिथेच थांबतील. मात्र माझं मन काही थांबायला तयार नव्हतं. चौकटीवर उभी असताना वरच्या मजल्याकडून एक क्षीण खोकल्याचा आवाज आला आणि मी दचकले. तो आवाज माझ्यासाठी अनोळखी नव्हता, तो पप्पांचाच होता. मी चपला काढल्या आणि सावकाश जिने चढू लागले. मागून वहिनी धावत आली. तिच्या आवाजात घबराट होती. वर काही नाही, फक्त जुनं सामान आहे. तिथे कशाला जातेस? पण माझी पावलं आधीच सत्याच्या दिशेने धावत होती. वर पोहोचताच अंगातून वीज गेल्यासारखं झालं. पप्पा एका जुन्या पिलेल्या दरीवर बसलेले. अंगावरची कपडे पूर्ण भिजलेली, चेहऱ्यावर पिवळसर थकवा आणि डोळ्यात तुटलेलं आयुष्य. समोर एक तुटकं भांडं आणि त्यात दोन कठीण कालचेच राहिलेले रोटीसारखे तुकडे. ते पाण्यात भिजवून खाण्याचा प्रयत्न करत होते. माझं संपूर्ण हृदय तळापासून हादरलं. आवाज गळ्यात अडकला. मी थरथरत म्हणाले, पप्पा. ते घाबरल्यासारखे माझ्याकडे वळले. त्यांच्या नजरेत लाज, अपराधी भाव आणि मला पाहून उमटलेला हळवा आनंद सगळंच दिसत होतं. बाळा, तू इथे? ते म्हणाले. मी विचारलं, ही काय अवस्था? खाली का नाही? ते कसनुसं हसले. मला खोकला आहे. वहिनी म्हणाली की मुलांना लागेल म्हणून काही दिवस इथे राहतो. मी वहिनीकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरचं नाटक शब्दाविना समजू येत होतं. ती बोलली, अगं, आता तर मीच जेवण घेऊन येणार होते. या तर त्यांच्या उरलेल्या रोट्या. मात्र सत्य माझ्यासमोर उभं राहिलेलं होतं. माझ्या पप्पांना या घरात एक घासाचीही इज्जत नव्हती. मी पप्पांचा हात धरला. हा तोच हात होता ज्याने लहानपणी ऊन पावसापासून मला वाचवलं होतं. आज तोच हात उन्हात जळत होता. त्या क्षणी एकच निर्णय मनात ठाम झाला. हा अन्याय थांबवणार. माझ्या पप्पांना इथून घेऊन जाणार. दुसऱ्या दिवशी सकाळी मन अचानक बेचैन झालं. फोन वाजला. नंबर भाऊचा. त्याचा आवाज तणावाने थरथरत होता. बस, आता मी आणखी सहन करणार नाही. स्वतः ये आणि बघ. एवढंच बोलून त्याने फोन कट केला. मी धावतच त्यांच्या घरी पोहोचले. दार उघडं होतं. अंगणात शेजाऱ्या भोवतालच्या काही महिला जमलेल्या. चेहऱ्यावर धक्का, डोळ्यात प्रश्न. घरात शिरताच माझं हृदय थरथरलं. पप्पा दाराबाहेर जमिनीवर कोसळलेले, कपडे चिखलाने माखलेले, चेहरा लाल, ओठ कोरडे, डोळ्यात.
डोळ्यात अपमानाची जळजळ. ते थरथरत म्हणाले, बाळा, मी काही केलं नाही. ती मला चप्पलने मारत होती. एवढं बोलताच त्यांचं डोकं माझ्या खांद्यावर कोसळलं. मार्गदर्शन न गवसल्यासारखी मी भाऊकडे वळले. हे काय, वहिनीने मारलं? भाऊ संतापला. हो, हा माणूस बदललाय. माझ्या बायकोकडे विचित्र नजरेने बघतो. मी माझ्या इज्जतीशी तडजोड करणार नाही. मी सुटकेचा श्वास न घेता थेट संतापाने बोलले, लाज नाही वाटली? दोन अश्रू पडले म्हणून तू स्वतःच्या बापावर संशय घेतलास? ज्यांनी आपलं आयुष्य तुझ्यासाठी घालवलं त्या बापावर? भाऊ पहिल्यांदाच माझ्याकडे अशा नजरेने पाहत होता जणू मी त्याची शत्रूच. त्याने जोरात म्हटलं, मी आता इथे राहणार नाही. सगळे शेजारी तमाशा बघत उभे. कुणी एक शब्द बोललं नाही. मी पप्पांना आधार देऊन गाडीत बसवलं. रस्ताभर पप्पा शांत होते. हात हातात घेतला तेव्हा हळूवार म्हणाले, त्या घरात मी फक्त सद्भावना दिली बाळा, पण बदल्यात अपमान मिळाला. आणि मी ठरवलं, आता माझे पप्पा कुणावरही अवलंबून नाही, ते फक्त माझे आहेत. माझे अश्रू आवरत नव्हते. मनातच मी वचन दिलं की आता तुम्हाला पुन्हा कोणतीही दुखापत होऊ देणार नाही. ते माझ्यासोबत आले, पण त्यांच्या डोळ्यातली चमक हरवली होती. दिवस शांततेत जात होते. मी त्यांच्या आवडीचं खाऊ, आरामदायी बिछाना, औषधं सर्व काही नीट करत होते. तरीही ते दूरवरच्या आठवणीत हरवून बसायचे. एके दिवशी त्यांनी मंद आवाजात हाक मारली, बाळा. मी धावत गेले. हो पप्पा, त्यांनी थरथरणाऱ्या आवाजात सांगितलं, जर कधी मी नसणार तर माझ्या खोलीतल्या दरवाजात एक निळा लिफाफा आहे, तो तुझ्यासाठी आहे. मी त्यांना थांबवलं, असं नका म्हणू, तुम्ही माझ्यासोबतच राहणार नेहमी. ते हलकसं हसले, पण डोळ्यात वेदनेचा खोल जलाशय होता. नेहमी कोण राहतं का बाळा? शेवटी फक्त आशीर्वाद शिल्लक राहतात. ते जितकं बोलत होते तितकी माझी छाती घट्ट होत होती. अचानक त्यांची तब्येत खालावली. घाबरलेल्या मनाने मी त्यांना लगेच रुग्णालयात नेलं. डॉक्टर गंभीर स्वरात म्हणाले, त्यांचं हृदय खूप कमकुवत झालं आहे. वेळ आपल्या हाती राहिलेली नाही. मी त्यांच्या हातावर माझा हात ठेवला. ते मंद स्मित करत म्हणाले, शेवटची एक विनंती, माझ्या अर्थीवर ते लोक रडू नयेत ज्यांनी मला जिवंतपणी रडवलं. आणि पुढच्या क्षणी त्यांचे डोळे कायमचे मिटले. माझी धडधड, माझं जग, माझा आधार सगळंच त्या क्षणी थांबलं. त्यांच्या अंत्यसंस्काराला भाऊ तर आला नाहीच. वहिनीने एक फोन करणं सुद्धा आवश्यक समजलं नाही. फक्त दोन मैत्रिणी आणि काही गावच्या आजीबाई माझ्या अश्रूंना साक्षी होत्या. 3 दिवसांनी पप्पांनी सांगितलेला निळा लिफाफा आठवला. मी थरथरत्या हाताने उघडला. तो त्यांची वसियत पत्र होती. त्यात लिहिलं होतं, मी रमेशचंद्र शर्मा पूर्ण शुद्ध जाणीवेत माझी सर्व संपत्ती माझ्या मुलीच्या नावावर करतो, जिने माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझा हात धरून ठेवला, जेव्हा माझा मुलगा माझ्यासाठी परका झाला. खाली त्यांच्या स्वाक्षऱ्या आणि गावातील दोन साक्षीदार. माझ्यासाठी ते कागद म्हणजे संपत्ती नव्हती, ती होती माझ्यावरची त्यांची अखेरची मुहूर्तमेढ, विश्वासाची, प्रेमाची. त्या लिफाफ्याला मी छातीजवळ घट्ट आवळलं. रात्री अचानक आवाज आला. मी दचकून उठले. रात्र 2ची होती. खिडकीतून पाहिलं तर दोन अनोळखी पुरुष आणि त्यांच्यासोबत वहिनी. तिच्या हातात एक बॅग. ते मागच्या दारातून आत शिरले. मी शांतपणे पडद्यामागून पाहत होते. काही क्षणात ते पप्पांच्या खोलीकडे गेले. त्यांचा उद्देश स्पष्ट जाणवत होता. जेव्हा ते बाहेर आले, त्यांच्या हातात एक फोल्डर होता.
पुढच्या दिवशी मी स्मशानातील रामलाल काकांना भेटले. त्यांनी जे सांगितलं ते अंग शहारवणारं होतं. ते म्हणाले, बाळा, तू निघून गेल्यावर दोन माणसं आली आणि म्हणाली, आम्हीही त्यांचे नातेवाईक आहोत. मी थोडा वेळ बाजूला गेलेलो असताना त्यांनी तुझ्या पप्पांच्या मृतदेहावरून अंगठा कापून घेतला. मी पकडण्याचा प्रयत्न केला, पण ते पळून गेले. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आता सगळं स्पष्ट होत होतं. तो फोल्डर, त्यांची चोरी, हे सर्व जालीम दस्तऐवजांसाठीच होतं. माझ्या पप्पांच्या मातीच्या शरीरावरही अन्यायाची सावली होती. वकील मैत्रिणीच्या मदतीने मी नोंदणी कार्यालयातून माहिती काढली. संध्याकाळपर्यंत सत्य समोर आलं होतं. पप्पांची संपत्ती भाऊ आणि त्यांच्या मुलांच्या नावावर करण्यात आली होती. बनावट अंगठे, खोट्या स्वाक्षऱ्या, त्यांच्या अपराधाचे पक्के पुरावे. माझ्या डोळ्यांसमोर काळोख दाटला. हा तोच भाऊ जो लहानपणी माझ्या बाहुलीसाठी संपूर्ण बाजार फिरायचा. आज त्याने आपल्या पत्नीच्या सांगण्यावरून स्वतःच्या बापाला जिवंतपणी मरण दिलं. मी पप्पांनी दिलेला निळा लिफाफा हातात घेतला. खरी वसीयत माझ्याकडे होती. न्यायासाठी उभं राहण्याची वेळ आली होती. काही दिवसांनी भाऊचा फोन आला. आपल्याला बोलायचं आहे. मला विषय ठाऊक होता. मी त्यांच्या घरी गेले. दोघेही ड्रॉइंग रूममध्ये बसलेले. त्यांच्या चेहऱ्यावर आता भीती दाटली होती. भाऊ म्हणाला, आपल्यात भांडण नको. शेवटी तू एकटी आहेस. पप्पांनी तुला काही दिलं असेलच. वहिनीने लगेच टोमणा मारला, बापाची संपत्ती वंश पुढे नेणाऱ्या मुलाला मिळते. माझं मन ओरडू लागलं, लगेच ती खरी वसीयत त्यांच्यासमोर फेकावी. पण मी थांबले, कारण पप्पांचे शेवटचे शब्द कानात घुमले. तो लिफाफा जप. भाऊने बनावट कागद माझ्यासमोर ठेवले. खोट्या स्वाक्षऱ्या, चोरीचा अंगठ्याचा ठसा. ते पेन पुढे करत म्हणाले, यावर सही कर, पुढची प्रक्रिया सुरू होईल. माझ्या शरीरावर शिरशिरी आली, पण मी चेहऱ्यावर भाव न आणता फक्त म्हणाले, विचार करू दे. वहिनी चिडून बोलली, काय विचार? पप्पांनी तुला काहीच देण्यासारखं नव्हतं. मी शांतपणे म्हणाले, तुम्ही त्यांचं मन वाचलं आहे, मी त्यांची वसीयत. आणि तिथून बाहेर पडले. घरी पोहोचताच अश्रूंचं धरण फुटलं. हो, सध्या खोटं जिंकताना दिसत होतं, पण मी त्यांचीच मुलगी. शांत राहीन, पण हार मानणार नाही. त्या रात्री मी झोपलेच नाही. निळा लिफाफा वारंवार उघडत होते. स्वाक्षरीच्या ठिकाणी हात फिरवत जणू त्यांचा हात माझ्या हातात आहे. आता पप्पांच्या न्यायाचा भार माझ्या धैर्यावर होता. 40 दिवस उलटले. प्रत्येक दिवस त्यांच्या अनुपस्थितीत पोकळ. अंगणात लोक जमू लागले. श्रद्धांजलीचा कार्यक्रम होता. काहींच्या डोळ्यात खरा शोक, तर काहींच्या चेहऱ्यावर टोचणारी विटंबना. मी मन घट्ट करून उभी राहिले, कारण आज माझे पप्पा दुरूनही माझा हात धरून होते. तेव्हाच मोहल्ल्यातल्या जुन्या मावशी माझ्याजवळ वाकून म्हणाल्या, बाळा, तुझे पप्पा नेहमी छतावरच्या खोलीत जात. आम्ही कधी वर कपडे टांगायला गेलो तर ते काहीतरी लिहित असत किंवा काहीतरी लपवत असत. मी दचकले, काय? काही दिसलं होतं का? त्या गंभीरपणे म्हणाल्या, नाही बाळा, पण काहीतरी होतं नक्की. माझ्या छातीत उत्सुकतेचा ठोका बसला. कदाचित पप्पांचा काही खरा पुरावा, काही आठवणी, एखादी वही, डायरी, काहीतरी. वहिनीनेही ही गोष्ट ऐकली आणि तिच्या चेहऱ्यावर भीती आणि लालसेची एक विचित्र चमक उमटली. ती ताबडतोब स्वयंपाकघरात निघून गेली. सर्व संपताच मी घरातला जुना संदूक बाहेर काढला. त्यात पप्पांच्या जुन्या वस्तू होत्या आणि एक चावी सापडली. त्यावर लिहिलं होतं, वरच्या खोलीचा राजदार.
हृदय धडधडू लागलं. मी स्वतःशीच ठरवलं, आज रात्री त्या खोलीत नक्की जाणार. पण वहिनी चपळ निघाली. रात्रीच्या अंधारात ती आधीच वर पोहोचली होती. हातात टॉर्च, चेहऱ्यावर लालसेचं सावट. तिने दार उघडलं आणि आत जाऊन वेड्यासारखी शोध घेऊ लागली. कपाट, बॉक्स, कपडे सगळं उचकापाचक करत होती. प्रत्येक डबा, प्रत्येक वस्तू, अगदी भिंतीवरची धूळ झटकून पाहत होती. तिच्या चेहऱ्यावरची चिडचिड वाढत चालली होती. जणू लोभाने तिला पूर्ण आंधळं केलं होतं. त्या म्हाताऱ्याने नक्की काही दडलंय. असं काही कारण नसताना छतावर जाऊन बसला नसता. ती स्वतःशीच पुटपुटत होती. मग तिने जुना संदूक उघडला. त्यात जुन्या चादरी होत्या. त्याखाली एक छोटी लाकडी पेटी दिसली. तिने ते उघडलं. आत काही जुनी नाणी, एक गंजलेला कडा आणि आईच्या हुंड्यातील वाचवलेल्या काही अंगठ्या होत्या. तिला अपेक्षित असलेला कोणताच खजिना न सापडल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर निराशा उमटली. तरीही ती थांबणारी नव्हती. शोध घेता घेता तिचा पाय एका लाकडी पट्टीला लागला. तिने तिथली धूळ साफ केली तर जमिनीवर एक गुप्त कप्पा दिसला. आत फक्त जुने जमिनीसंबंधी कागद, सरकारी नोटिसा, निरुपयोगी नकाशे आणि खात्याची काही कागदपत्र होती. त्या पूर्णपणे खचल्या तरी काही क्षण त्या पप्पांच्या फोटोपाशी उभ्या राहिल्या. त्यांच्या नजरेत शंकेची एक रेष उमटली. तू खरंच काही लपवलंयस का? की आम्हीच भ्रमात होतो? मी सगळं कोपऱ्यातून सावधपणे पाहत होते. माझ्या मनात मात्र ठाम विश्वास होता, इथे काहीतरी नक्की आहे. हे फक्त सुरुवात आहे. वहिनी खाली गेल्या, पण त्यांच्या नजरा अजूनही छताकडेच रोखलेल्या असल्याचं स्पष्ट जाणवत होतं. पुढच्या संध्याकाळी त्या पुन्हा वर आल्या. यावेळी टॉर्च हातात आणि मनात आणखी तीव्र लालसा. त्या जुनाट गोणी हलवायला जशा वाकल्या तसाच जमिनीखालून सरसर असा आवाज झाला आणि एका मोठ्या काळ्या सापाने त्यांच्या दिशेने झेप घेतली. त्यांनी किंचाळायचा प्रयत्न केला, पण आवाजच फुटला नाही. सापाने त्यांच्या पायाला जोराचा चावा घेतला. त्या तडफडत जमिनीवर कोसळल्या. आम्ही सगळे आवाज ऐकून धावत वर पोहोचलो. वहिनी धापा टाकत पडलेल्या, चेहरा पांढरा फटक. आम्ही तातडीने त्यांना रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी तपासून सांगितलं की विष फार पसरलं आहे आणि ते प्राणघातक ठरू शकतं. भावाच्या डोळ्यात भीती ओसंडून वाहत होती. पहिल्यांदाच मी त्याला इतक्या असहाय्य अवस्थेत पाहत होते. रात्रभर वहिनी अर्धवट शुद्धीत काहीतरी बडबड करत राहिल्या. छत, कागद, खजिना, सगळं माझं, सगळं माझंच. मी शांतपणे बसून ऐकत होते. लालसेने माणूस कसा विनाशाकडे नेतो याचा हा जिवंत पुरावा होता. सकाळी डॉक्टरांनी भावाला बाजूला घेऊन सांगितलं की विष आणि धक्क्याचा तिच्या मज्जासंस्थेवर गंभीर परिणाम झाला आहे. अर्धांगवायूचा जोरदार झटका आला असून तिचा उजवा भाग कायमचा निष्क्रिय झाला आहे आणि चेहऱ्याचा एक भागही बधीर झाला आहे. भाऊ खुर्चीवर कसून बसला. ती ठीक होईल का? त्याने थरथरत विचारलं. डॉक्टरांनी हलक्या आवाजात उत्तर दिलं, फिजिओथेरपी आणि वेळ मदत करू शकतील, पण पूर्ण बरी होईल असं सांगता येत नाही. भावाच्या चेहऱ्यावर पश्चाताप, अपराधभाव आणि वेदनेचं सावट स्पष्ट दिसत होतं. मी वहिनीच्या जवळ गेले आणि हळू आवाजात विचारलं, तुम्हाला कसं वाटतंय? उत्तरात फक्त अश्रू आणि निशब्द वेदना. ती काही बोलू इच्छित होती, पण चेहऱ्याचे स्नायू, ओठ काहीही साथ देत नव्हते. फक्त डोळ्यांतून ओघळणारे अश्रू तिच्या मनाची सगळी कबुली देत होते. मी तिचा हात हातात घेतला. तोच हात जो कधीकाळी माझ्या पप्पांवर उठला होता.
आज तसाच शक्तिहीन पडला होता. खोलीत जड शांतता पसरली होती. भाऊ एका कोपऱ्यात मान खाली घालून उभा होता. काळ काळ आपलं चक्र फिरवत होता आणि न्यायाच्या पायऱ्या आम्ही हळूहळू चढत होतो. पण ही कथा इथे संपत नव्हती. हा तर न्यायाचा केवळ पहिला टप्पा होता. वहिनी आजारी पडल्यावर घरातील वातावरण क्षणोक्षणी बदलू लागलं. जो भाऊ कधी काळी तिला प्रेमाने डोळ्यात साठवून ठेवायचा, तो आता फक्त औपचारिकतेपोटी तिची चौकशी करून बाहेर निघून जायचा. काही आठवड्यांनी तिला घरी आणलं गेलं. आणि विटंबना अशी की ज्या छतावरच्या खोलीत कधी काळी माझ्या पप्पांना कडक उन्हात बसवण्यात यायचं, तिथेच आता वहिनीचा बिछाना लावण्यात आला. तोच जुना प्याला, ज्यात माझ्या पप्पांना जेव्हा उरलेलं थंडावलेलं जेवण द्यायचे, तोच प्याला आता तिच्यासमोर ठेवला जाऊ लागला. ती दिवसभर छतावरच्या त्या खोलीत पडून राहायची. फक्त रात्री नोकरांनी तिच्या तोंडात थोडे घास टाकून जायची. तिचं अस्तित्व आता घरासाठी फक्त एक नकोसा बोजा बनलं होतं. काही दिवसांनी आणखी एक बातमी मला हादरवून गेली. भावाने दुसरं लग्न केलं होतं. मुलांनीही आईकडे हळूहळू पाठ फिरवली. नवीन बायकोने घरात सत्ता मिळवली आणि वहिनी सावलीसारखी एकटी पडली. एके दिवशी मी तिच्या शेजारी जाऊन शांतपणे बसले आणि हळू आवाजात विचारलं, कधी तुम्ही म्हणालात पप्पांची उपस्थिती मुलांसाठी धोकादायक आहे, अपशकुन आहे. आज तुम्हाला त्या मुलांचं भय वाटत नाही? ती काहीच बोलली नाही, फक्त डोळ्यातून पाणी वाहत राहिलं. काही वेळाने नोकरानी म्हणाली, खालचं जेवण खाली पडतं म्हणून मी ते पप्पांच्या त्या जुन्या प्याल्यातच ठेवून आणत आहे. ते ऐकून मी थबकून गेले. तोच प्याला ज्याने माझ्या वडिलांचा अपमान पाहिला होता आणि आता तोच प्याला वहिनीसमोर येत होता. तो प्याला पाहताच तिच्या डोळ्यात भीतीची सावली उतरली. तिचं पूर्ण शरीर थरथरू लागलं. तिच्या तोंडातून फाटलेल्या कापऱ्या आवाजात शब्द बाहेर पडू पाहत होते. त्यांच्या आतली कैदलेली भीती आज किंचाळून बाहेर पडत होती. नवीन बायको आली आणि तुच्छतेने म्हणाली, काय एवढं, पप्पा तर सहन करायचे, ही तर बाई आहे, एवढी का तडफडते? मी एकही शब्द न बोलता वर गेले आणि वहिनीच्या जवळ बसले. तिच्या नजरेत पहिल्यांदाच एक पश्चाताप दिसत होता, जणू ती शांतपणे क्षमा मागत होती. मी मंद आवाजात म्हणाली, हा तोच प्याला ना ज्यावर तुम्ही हसत होता? दोन अश्रू तिच्या गालावरून ओघळले आणि उशीवर पसरले. मी ती फाटकी स्मृती असलेली वस्तू दूर फेकून दिली आणि तिच्यासमोर नवी प्लेट ठेवली. मला माझ्या पप्पांचा अपमान पुन्हा कधीच सहन करायचा नव्हता. आज वेळेने न्याय दिला होता. प्याले बदलतात, पण वर्तनाची किंमत मात्र वेळ हातोहात वसूल करतो. खाली माझ्या खोलीत परत आले तेव्हा पाऊल भारावले होते. पप्पांच्या फोटोसमोर जाऊन मी शांतपणे बसले. त्यांच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहताच डोळ्यांतून अश्रू ओघळले. मनात म्हटलं, पप्पा, तुमचा अपमान करणाऱ्या हातांना आज शिक्षा मिळाली. हा बदला नव्हता, ही तुमच्या वेदनेची प्रार्थना होती. मी फोटोला स्पर्श केला, जणू त्यांच्या मिठीत शिरले.
तेवढ्यात थंड वाऱ्याचा एक झुळूक लागला. जणू त्यांनीच माझ्या पाठीवर आशीर्वादाचा हात ठेवला असावा. खोलीत गोड सुगंध पसरला आणि जाणवलं, पप्पा म्हणतायत, बाळा, तू माझा मान राखलास. बदला मी घेतला नव्हता, सत्याने घेतला होता आणि त्यापेक्षा मोठा न्यायाधीश जगात नाही. पण कथा इथे संपत नव्हती. पप्पांना न्याय मिळाला होता, पण अजून एक जीव त्या छतावरच्या खोलीत वेदनांच्या कैदेत जगत होता, वहिनीचा. तिचं शरीर अर्धांगवायूने अपंग झालं होतं आणि आत्मा अपराधबोधाच्या ज्वालेत जळत होता. भाऊच्या दुसऱ्या बायकोने आता घरावर पूर्ण कब्जा केला होता. तिच्या मधुर शब्दात विष आणि चेहऱ्यावर खोटं निरागस हसू. ती वहिनीच्या मुलांच्या मनातही विष पेरत होती. तुझी आई आता निरुपयोगी आहे. वहिनी काही बोलू शकत नव्हती. फक्त डोळ्यांतील वेदना तिच्या जागी बोलत होत्या. मी शांतपणे पाहत होते. न्याय अजूनही आपलं काम करत होता. पप्पांची खरी वसियत माझ्याकडे सुरक्षित होती. मी वकिलाकडे गेले आणि सर्व पुरावे दिले. न्यायालयाने जाली दस्तऐवजांची चौकशी आदेशित केली. ही बातमी भावाला कळताच त्याच्या चेहऱ्यावर वर्षभरानंतर पहिल्यांदा खरी भीती दिसली. नवीन बायको त्याला भडकवत होती, ही तुझ्या बहिणीची चाल आहे. पण मी फक्त सत्यासाठी उभी होते. अखेर तो दिवस उजाडला न्यायालयाचा. जजने सरळ प्रश्न विचारले, मृत्यूच्या काही तास आधीच का वसियत बदलली? अंगठ्यांचे ठसे अर्धवट जळालेल्या मृतदेहांवरून कसे घेतले? प्रश्नांनी खोटेपणाचा किल्ला एक एक करून कोसळला. अनेक सुनावण्या, पुरावे, साक्षीदार आणि मग पवित्र क्षण. जज म्हणाले, रमेशचंद्र शर्मा यांच्या खऱ्या वसियतीनुसार संपूर्ण संपत्ती मुलगी हीच कायदेशीर वारस. माझ्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. पप्पांची आत्मा हसत होती. भाऊ आणि त्याची बायको चेहरा झाकून बाहेर गेले. आज ज्यांनी मला कमकुवत समजलं, ते काटासाठी उभे केलेले खोटे कागद धुळीस मिळाले होते. पण त्या संपत्तीमध्ये मला काहीच आनंद वाटला नाही. त्या क्षणी ठरवलं, हा पैसा माझ्यासाठी नाही. मी संपूर्ण संपत्ती एका अनाथाश्रमाच्या नावावर केली. जगात जे मुलं वडिलांशिवाय आहेत, त्यांना माझ्या पप्पांच्या रूपात एक संरक्षक मिळावा म्हणून. अनाथ मुलांच्या हसऱ्या चेहऱ्यांनी मला असं सुख दिलं जे कुठल्याही संपत्तीपेक्षा हजारपट मोठं होतं. घरी आल्यावर पप्पांचा फोटो भिंतीवर लावला आणि खाली लिहिलं, हे घर त्यांच्यासाठी ज्यांच्यासाठी वडील नाहीत, पण आशीर्वाद देणाऱ्या देवदूतासारख्या मुली आहेत. आणि भाऊ जितका अहंकारी होता तितकाच आता आतून तुटत चालला होता. नवी बायको त्याला सोडून गेली. मुलांनीही पाठ फिरवली. घरातील शांतता आता त्याच्या गुन्ह्याची साक्ष देत उभी होती. वहिनीचं शरीर जिवंत असूनही आत्मा जिवंतपणी मेला होता. एके दिवशी मी तिच्या शेजारी शांत बसले. तिचा हात माझ्या हातात घेत म्हणाले, मी तुमच्यावर बदला घेतला नाही, फक्त न्याय मिळवला. ती काही बोलू शकली नाही, पण तिच्या डोळ्यांनी म्हणालं, उशिराने का होईना न्याय खरा होतो. मी तिथून उठले आणि जिथे पप्पांच्या अस्थी विसर्जित केल्या होत्या तिथे गेले. त्या पवित्र जागेजवळ उभी राहून डोळे मिटले. माझे अश्रू त्या मातीशी मिसळले आणि हळू आवाजात म्हणाले, पप्पा, तुमचा विश्वास मी निभावला. मुलीवर ठेवलेला विश्वास मी जगापुढे सिद्ध केला. तिच्या डोळ्यातून कधीकधी मला क्षमा मागताना दिसलं, पण आता खूप उशीर झाला होता. मी तो जुना वाडा विकला आणि त्या पैशात अनाथाश्रमाला नव्या खोली बांधून दिले, तिथल्या मुलांना शिक्षण दिलं, आधार दिला आणि ती हिंमत दिली जी अन्यायाच्या विरोधात उभं राहण्यासाठी पुरेशी होती. त्या मुलांच्या हसण्यात मला पप्पांचा आशीर्वाद दिसायचा. त्यांचा सन्मान आज त्या निराधार मुलांच्या डोळ्यात जगत होता. आणि एक दिवस माझी संपूर्ण कथा मी शब्दात उतरवली. मी एक पुस्तक लिहिलं, नाव दिलं छतचं आकाश. ही माझी कथा होती, माझ्या पप्पांची, माझ्या जिद्दीची, माझ्या अश्रू, प्रार्थना आणि वेळेने दिलेल्या न्यायाची. पुस्तकाच्या शेवटच्या पानावर मी लिहिलं, सत्य कधीही हरवत नाही. आपण विसरलो तरी वेळ विसरत नाही. एक दिवस तो सत्याला न्यायाच्या आसनावर बसवूनच श्वास घेतो. आज मी हे पुस्तक जगापुढे ठेवले आहे, ज्यांनी माझ्यासारखी वेदना सहन केली त्या प्रत्येकासाठी, ज्यांना वाटतं की अन्याय जिंकतो त्यांच्या डोळ्यात नवी ज्योत पेटवण्यासाठी आणि प्रत्येक मुलीसाठी जिला स्वतःचा आवाज बनायचा आहे. कारण मुलगी कधीही कमकुवत नसते, ती फक्त शांत असते आणि तिची शांतता जेव्हा बोलते तेव्हा संपूर्ण जग ऐकतं. धन्यवाद.